चला तर मंडळी, वर्षभर टिकणारं हे मिरचीचं लोणचं अवघ्या दहा मिनिटात करणार आहोत आणि हे करायला खूप सोपं आहे. काही मेहनत जास्त लागत नाही व जास्त कष्टही लागत नाही. चला तर मग रेसिपीकडे वळूया. साहित्य बघणार आहोत. तर इथं मेथीदाणे मी एक चम्मच घेतलेले आहे, लसण पाकळ्या घेतलेल्या आहे, मोहरीची डाळ शंभर ग्राम आहे, धने दोन चम्मच आहे, एक चम्मच जिरे घेतलेले आहेत, काळे मिरी, दालचिनी, लवंग आणि वेलची पूड घेतलेली आहे. हे खडे मसाले तुम्ही आवर्जून घाला, घातलेच पाहिजे, याचा स्वाद लोणच्यामध्ये खूप छान येतो. मेथीदाणे मी दोन ते तीन चम्मच घेतलेली आहे आणि शोप मी एक चम्मच घेतलेले आहे. त्याचं प्रमाण मी तुम्हाला नंतर सांगते. तर ह्या पावशेर मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या गावरान मिरच्या आहेत आणि मी याचे दोन भाग करून घेणार आहे, मध्यभागी आणि तुकडे करून घेणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीने खायला घेता येईल त्या पद्धतीने खायला घेता येतं. अख्खी मिरची नाही खायला घेता येत तर तुम्ही याप्रमाणे तुकडे करून या पद्धतीचं मिरचीचं लोणचं बनवू शकतात किंवा अख्खी बनवायची असली तर दोन भाग करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. मीठ आणि हळद घालून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद याने कोटिंग केल्यावर काय होतं, मिरचीचं लोणचं जास्त दिवस टिकतं हळद आणि मिठामुळे. आता हे मिक्स करून घ्या. ज्या पद्धतीने आपण कैरीचं बनवतो त्याच पद्धतीने ह्या मिरचीच्या लोणच्याला पण मीठ आणि हळद लावून घ्यायची आहे. तर जिरं घेतलेलं आहे, शोप आहे, धने घेतलेले आहे, अख्खे धने वापरायचे आहेत, मेथी दाणे घेतलेले आहेत व हे सर्व जिन्नस मंद आचेवरती परतून घ्यायचे आहे. तर मी या ठिकाणी फक्त मिरचीच वापरणार आहे, मिरचीचंच लोणचं करणार आहे. तुम्ही हवं तर यामध्ये लिंबूसुद्धा वापरू शकता. लिंबाचे तुकडे करून घ्यायचे आणि त्याच्या बिया काढून ते पण घालू शकतात. मी वापरलेलं नाही. तर माझं आधी निंबूचं लोणचं बनवून झालेलं आहे म्हणून मी यात निंबू वापरलेला नाही. आता हे मस्तपैकी खमंग भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवर भाजा. गॅस बंद झाल्यानंतर एका ताटात काढून घ्या व थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये याला वाटून घ्यायचं आहे. असं जाड बारीक वाटून घ्या या पद्धतीने. आता जो लसूण घेतलेला आहे तो या खलबत्त्यात ठेचून घ्यायचा आहे. जास्त बारीक ठेचू नका, फक्त याला एका लसणाला फक्त दाब दिलं जाईल या पद्धतीने ठेचून घ्यायचं आहे. तर बघू शकता असा. आता तेल गरम करून घेणार आहोत. मी या ठिकाणी तीन पळी तेल वापरणार आहे. तुम्ही हवं तर मोहरीचं तेल पण घालू शकता. मी सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे. लसूण तडका देऊन घ्यायचा फक्त आणि जे बोर मिरची मिळते ती घातलेली आहे. याचा स्वाद पण खूप छान येतो लोणच्यात. गॅस बंद करून ठेवायचा, जास्त गरम करायचं नाही तेल. बंद गॅसवरती आता हिंग घातलेली आहे.
आणि जे आपण बाकीचे जे मसाले आहेत ते घालून घेणार आहोत. डाळ घेतलेली आहे मोहरीची, ती पण थोडी परतून घ्यायची आहे. गॅस बंदच ठेवा आणि जो मसाला वाटून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. हे मसाले तेलामध्ये परतताना गॅस बंदच ठेवा. आता तुम्ही बघू शकता अगदी मस्त झालेला आहे मसाला. याचा सुवास खूप छान येतो. आणि जे खडे मसाले आहे ते यात घालून घ्यायचे आहे मिरच्यांमध्ये. नंतर हे तडका घालून घ्यायचा आहे. आता सर्व मसाला व तडका एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे ह्या मिरचीमध्ये व्यवस्थितपणे खमंग असा तडका बसून जातो. आता तुम्ही बघू शकता जसा जसा मिक्स केलं तसं तसं मिरचीला रंग आला. आता या ठिकाणी तुम्ही लिंबाचा रस पण वापरू शकता. मी विनेगर घालणार आहे, तर एक छोटी वाटी विनेगर घातलेला आहे. यामुळे लोणचं तुम्ही वर्षभर सहज टिकतं, अजिबात खराब होत नाही. आता हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त एक काळजी घ्या, जेव्हा तुम्ही मिरचीचं लोणचं घेणार त्यावेळेस एक परत चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. आता एका डब्यामध्ये भरून ठेवा. वर्षभरासाठी आपलं हे मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि Yogita's Recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका.